Swargate या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला घेऊन पुणे पोलीस गुनाट या गावी पोहोचलेले आहेत. दत्ता गाडे जेव्हा शेतामध्ये लपून बसला होता तेव्हा त्याने त्याचा मोबाईल शेताच्या शिवारामध्ये फेकून दिलेला होता आणि तोच मोबाईल शोधण्यासाठी पोलिसांनी दत्ता गाडेसोबत गुनाट गाव गाठलंय. तपासासाठी गाडेकडील जो मोबाईल आहे तो पोलिसांना ताब्यात घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या मोबाईलमध्ये अन्य काही गुन्ह्यांची माहिती सापडल्याची शक्यता दर्शवली जाते, त्यामुळे त्याचा फोन पोलिसांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. शुक्रवारी सकाळपासून पाच अधिकारी आणि तीस पोलीस यांच्यासोबत तपास करत असल्याचं दिसून येत आहेत आणि त्यानंतर जे काही समोर आलं ते पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. नेमकं काय घडलं हे आपण पुढे बघणारच आहोत, पण त्याचबरोबर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. दत्ता गाडेचा तपास करत असताना त्यांना काही उल उडवाउडवीची उत्तरे पुणे पोलिसांना आढळून आली आणि त्यामुळे पुणे पोलीस दत्ता गाडेसोबत त्याचा मोबाईल तपास करण्यासाठी गुनाट या गावी आलेले आहेत. नराधम ज्यावेळी घटना घडली त्यावेळेला तो एका शेतात जाऊन लपला होता आणि त्याला जेव्हा कळलं की पोलीस आपल्या मागावर आहे तेव्हा त्याने त्याचा मोबाईल एका शेतामध्ये फेकून दिला, अशी कबुली त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. घटना घडल्यानंतर दत्ता गाडेने कोणाकोणाला मोबाईलवरून फोन लावले याचा तपास करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मोबाईलमध्ये जे ऑनलाईन ॲप्लिकेशनवरून त्यांनी कोणाकोणाला पैसे दिले आहे पैसे दिले आहेत का हे देखील शोध पोलिसांना घ्यायचा आहे. त्यामुळे त्याचा मोबाईल मिळणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच कारणासाठी पोलीस पथक सायंकाळपर्यंत मोबाईल शोधत होते, परंतु सायंकाळ होईपर्यंत त्यांनी प्रयत्न करूनही त्यांना मोबाईल तिथे मिळालेला नाही आहे.